नमस्कार मित्रांनो. Anything is not easy until you die. मित्रांनो, ऐकताय ना? म्हणाल मध्येच मी काय बडबडतोय. तर आज विषयच असा आहे, आज मी तुम्हाला एक कोडं घालतो. तुम्ही माझ्या वयाचे असाल तर एक विचार करा, पंधरा मिनटं तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे रोज जगू शकता का? बघा, रोजची दिनचर्या सोडून, म्हणजे नाही तर म्हणाल मी उठतो, झोपतो, जेवतो, आंघोळ करतो, पेपर वाचतो, टी व्ही बघतो, ते सोडून त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या स्वतःसाठी एखादी वेगळी आवड करू शकता का तुम्ही, तुमच्या मनात आलं तर? आणि जर याचं उत्तर हो असेल तर तुम्ही तुमची पत्नी, मुलं, नातेवाईक, मित्र, जे जवळचं कुटुंब ह्यांना धन्यवाद म्हणा की ते तुम्हाला तसं वागू देतात, तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर कुठचीही गदा आणत नाहीत. नशिबान वा म्हणा स्वतःला. आणि खरं तर जे आवड म्हणून स्वतः साठी नंतर आपली नातवंड पतवंड खेळवत असतील, त्यांना शाळेत नेत असतील, त्यांना भरवत असतील, चिवकाऊच्या गोष्टी सांगत असतील, फिरायला नेत असतील, ही त्यांची आवड असेल तर खूपच छान सगळ्यांसाठी, कुटुंबासाठी. पण हे त्यांना आवडत नसेल आणि त्यांना काही वेगळं करायची इच्छा असेल आणि ते करायला मिळत नसेल, हे त्यांच्यावरती फक्त लादलेलं असेल, हेच तुम्ही करायचं आहे, तर तर काय होतं, अशा लोकांना कधीकधी ना दुसऱ्यांचं असं मजेत राहणं, स्वतःचं व्यक्ती स्वातंत्र्य उपभोगणं टोचायला लागतं, डाचायला लागतं, आवडत नाही. आणि मग ते त्या व्यक्तीला ना कुठेतरी चान्स मिळतो का बघत असतात टोचण्याचा, रोखण्याचा. खरं तर ही माझी रोजनिशी खाजगी, तिला मी थोडंसं कंटेंट क्रिएशनमध्ये बदललं आणि ओपन केली तुमच्यासमोर. तुम्हाला आवडली तर ऐकायचं आहे, नाही तर सोडून द्यायचं हा विषय होता. पण माझ्या आयुष्यात कालचा दिवस खळबळजनक गेला. म्हणजे सरळ सरळ माझ्या पत्नीने उठल्या उठल्या सकाळी मला लेक्चर द्यायला सुरुवात केली. हक्कच असतो म्हणा तिला लेक्चर द्यायचा, की रोजची तुझी ही सकाळी सुरू होणारी चमकेशगिरी बंद कर, उगाच रोज ते व्हिडिओ टाकत बसू नको, मर्यादा सोडून बोलत जाऊ नको, त्यापेक्षा दुसरं काहीतरी कर पैसे कमवण्याचं. मैत्रीण ती, पत्नी पण मैत्रीण पण, जो टीका करतो तो चांगला मित्र म्हणावा या उद्देशाने मी तिचं ते बोलणं सिरियसली घेतलं. तिथे मी तिला एक केलं की माझं हे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्यांना आवडत नसेल त्याने माझं ऐकू नये वगैरे वगैरे. पण मी खरंच विचारात पडलो की आपण दहा मिनटं रोज जे लोकांशी बोलतो, त्याचे व्हिडिओ शेअर करतो, हे जर काही लोकांना आवडत नसेल तर ते, मी एवढा मोकळा ढाकळा आहे की माझ्याशी ओपनली फोन करून बोलू शकतात, त्याच्यावर चर्चा करू शकतात, काही सजेशन देऊ शकतात. काही इथं चिंतकाने तसं केलंसुद्धा, मला काही चांगल्या सूचना केल्या, माझ्यामध्ये काय बदल असायला पाहिजे, या प्रकारामध्ये मी कसं सादर केलं पाहिजे, सूचना केल्या. पण मी हे सगळं करूच नये, बंदच करायला पाहिजे, मी कुठे दिसूच नये, अशी ज्यांची सुप्त इच्छा होती ना, त्यांनी माझ्या पत्नीकडे तक्रार केली. मला माहीत नाही, म्हणजे माझा तरी तसा समज आहे की त्यांचं तसं नसतं तर त्यांनी मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला असता, पण त्यांनी डायरेक्ट बायकोला मध्ये टाकलं आणि हे बंद करायला सांगितलं. तसं होणार का ते बंद? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. आणि असं प्रश्न मी तुम्हालाही विचारतो की, कारण भविष्यात तुम्हालाही अशा प्रश्नाला तोंड द्यायला लागू शकतं की तुम्ही जर उद्या तुमच्या कामामधून, जॉबमधून रिटायर झालात आणि एखादा छंद जोपासायचा म्हटलात आणि तो जर तुम्हाला जोपासायचा नाही असं जर तुमचे मित्र आणि घरातलं जवळचं कुटुंब बोलायला लागलं तर अशा वेळेला तुमचं व्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच होऊ शकतो. अर्थात आपल्या नंतरची पिढी तर खूपच स्वावलंबी आणि स्वातंत्र्याच्या याला जास्त अटॅच आहे, ती काय असली बंधनं घेईल असं मला वाटत नाही. पण मी तुमच्या आमच्यात बोलतोय, तुमच्या आमच्या पिढीमध्ये बोलतोय. तर म्हणून मी हा डायलॉग मारला शेवटी की until you die anything is not easy. ज्यांना माझा प्रकार आवडत नसेल त्यांनी क्विट करू शकतात, माझं हे वाचन बंद करू शकतात आणि मी मला पर्सनल मेसेज करू शकतात की बाबा रे, आम्हाला तुझ्या लिस्टमधून काढून टाक. मी त्यांना ब्रॉडकास्ट लिस्टमधून काढून टाकेन, मला त्याचा अजिबात राग येणार नाही, कारण मी सुद्धा अशा बऱ्याच मला ना आवडणाऱ्या कंटाळवाण्या ग्रुपमधून एक्झिट घेत असतो, त्याच्यात वावगं काही नाही आहे. आणि माझ्या आणि तुमच्या नात्यामध्ये, रिलेशनमध्ये, प्रेमामध्ये त्याच्यामुळे मुळीच फरक पडणार नाही. तुर्तास इतकंच, जे मला माझा प्रकार हा आवडतोय कसाही, चुकत माकत असेल पण तो आवडतोय, ते माझ्यासोबत राहतीलच. तरी इतकंच आज, बाय बाय.